नमस्कार, ओम काळेश्वरी. मी गुरुवर्य वैभवदादा शिवरात्री, राहणार वडगाव शेरी, पुणे. या व्हिडिओला जॉईंट व्हिडिओ मी टाकत आहे एक, ज्यामध्ये गोरगरिबांना यथाशक्तीने मी काही अन्नदान केलेलं आहे. तसेच त्या व्हिडिओ देखाव्यासाठी नव्हे तर त्या व्हिडिओतनं तुम्ही काहीतरी संदेश घ्यावा, काहीतरी बोध घ्यावा किंवा काहीतरी तात्पर्य घ्यावा. कारण भरपूर असे कार्यक्रम वर्षभरात असतात, आपले वाढदिवस म्हणा, घरातले कार्यक्रम म्हणा किंवा बाहेर मी कार्यक्रमांमध्ये बघितलेलं आहे, अन्न खूप वाया जात आहे. हां, ते अन्न तिथं वाया जाण्यापेक्षा एखाद्या गोरगरिबाच्या पोटात जाऊ शकतं. कार्यक्रमात जरी उरलं अन्न तरी तुम्ही त्या गोरगरिबांचा ठाव ठिकाणा बघून तिथे जाऊन अन्नदान करा. किंवा तुमचे पितृपक्ष असतील किंवा काय तुमच्या घरात मोठा कार्यक्रम असेल तर त्याचा एक छोटा वाटा म्हणून तुम्ही नक्की अन्नदान करा. एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद.